हा आमचा दुसरा दिवस आहे गावाकडचा. आम्ही ताईंच्या घरी आलेलो आहे आणि आता चाललोय जार भरायला.
बस बघ.
अं, ताई, तुमचं गाव कोणतं सांगा सगळ्यांना.
अं, सोलापूर जिल्ह्यातलं माढा तालुका आहे आणि तिथे छोटस गाव आहे अकोले खुर्द.
तिथं नाही, हेच आहे का? नाही, पुढं वळा येईल का पण?
ठीक आहे, आता आपण इथलं व्ह्यू बघूया.
वळता नाही येणार भाऊजी.
रिवर्स नाही यायचं का?
कुठं आहे अक्षय? हो.
आ, ते कॉक दिसत नाही का? दिसला का?
वाह. आता आपण
बाई, ह्या अक्षयला बरं माहिती आहे इथलं.
दाखवूया आता पुढचं.
मला इथला बिअर पण माहिती आहे, वाईन शॉप आहे कुठं.
ते आहे मला माहिती.
हा, इथली बिअर शॉप माहिती.
थांबू इथं.
आणि इथं कुठं टाकायचं ते कॉईन?
ठेव, ठेव.
लावा पाणी, आलो वळून गाडी.
कुठं?
इथं पाच रुपयाचं कॉईन टाकलं की खाली इथं पाणी येतं. ही गावाकडची पद्धत आहे आणि
लय पाणी होणार. बॉटल आहे का? बॉटल आहे का बघ.
बॉटल नाही.
बॉटल.
बघा बघा बघा. हो, ह्याला धरा, ह्याला धरा, ह्याला धरा. पोरगं लय डेंजर आहे.
भारी आहे, ट्रिक छान आहे गावाकडची.
ते बरोबर आहे.
झालेलं आहे भरून. आता आपण
अहो, लय पाणी गेलं का बाया?
वळवतात तर आम्ही दोघी चालत जातो. कुणाला बोलताय तरी?
मम्मी.
तरी म्हणलं भाऊजी इकडे नाही.
बाई,
दादू पण तिकडेच आहे. चाललोय आम्ही.
गाडी येत आहे, रिवर्स घेत आहेत. वळवायला जागा नाही ना, त्याच्यामुळे रिवर्सने गाडी येत आहे बाहेर.
गाडी आलेली आहे.
ऐका की हो.
आम्ही घेतलेलं आहे पाणी.
हा.
आ, येता येता एक दुकान लागलं होतं, तिथं आता कुरकुरे घेतले.
तुझं नाद नाही नाही लय आता ते नाद सुटेल, तुला कसं सुटेल पण.
कुरकुरे घेतलेले आहेत मम्मीला, पप्पांना, आम्हा दोघींना.
अरे, आणि आजच्या नादात कसं आहे, आपण पाहुणे रावळे पण सोडून दिलो पण तुला कोण आहे, काय झालंय काय.
चला आता पुढचं बघूया. चला, आम्ही आता जाणार आहे उजनी धरणावर. कालपासून खूप आम्ही वाट बघत होतो उजनी धरणावर जाण्याची, पण आता तर आम्ही चाललेलो आहे सगळे. चला मग तिथे भेटूया.